Raj Thackeray यांनी शिवाजी पार्क येथे झालेल्या सभेतून उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलेला आहे. उद्धव हे सत्तेत असताना, भाजपासोबत सत्तेत असताना सत्तेतला मलिदा चाटत होते या शब्दामध्ये राज ठाकरे यांनी टीका केलेली आहे. तर सत्ता गेल्याने उद्धव मोदींविरोधात गेल्याचंही राज ठाकरे यांनी म्हटलंय.
आज हे विरोधामध्ये बोलतायत, मग ज्यावेळेला मी बोलत होतो त्यावेळेला खिशातले राजीनामे बाहेर काढून माझ्याबरोबर का नाही आलात? त्यावेळेला सत्तेत मिळणारा मलिदा चाटत बसले होते ना.
राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. ज्यावेळेस भाजपासोबत सत्तेत होते तेव्हा सत्तेतला मलिदा चाटत होते, त्यावेळेस खिशातले राजीनामे काढून आमच्यासोबत का नाही आलात असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.